नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल स्थिती ही खास करून पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण अशी तयार झालेली आहे. मराठवाड्याचा पूर्व भाग आणि विदर्भातून ढगाळ परिस्थिती देखील कमी झाली आहे. मान्सूनने माघार सुरू केली असून राजस्थान, पंजाब, हरियाणा, दिल्ली, जम्मू काश्मीर, लेह लडाख, उत्तराखंड आणि गुजरातच्या पश्चिम भागातून मान्सूनने बऱ्यापैकी माघार घेण्यासाठी अनुकूल स्थिती तयार केली आहे. त्यापैकी गुजरात आणि राजस्थानच्या काही भागातून मान्सूनने माघार देखील घेतली आहे. उत्तरेकडून येणाऱ्या कोरड्या वाऱ्यांमुळे मध्य भारतावर आणि महाराष्ट्रावर तयार झालेल्या पावसाळी वातावरणामध्ये कमजोरपणा आलेला आहे. हा मान्सूनचा शेवटचा टप्पा असून यानंतर पाऊस बऱ्यापैकी उघडणार आहे. अधूनमधून अवकाळी किंवा वळीवाचा पाऊस महाराष्ट्रामध्ये येईल, परंतु त्याची शाश्वती कमी असते. सर्वच भागात तो पडत नाही, काही भागात तो पडत असतो. आता सध्या आज तरी मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्याच्या काही भागात पाऊस होण्याची शक्यता आहे. सध्या आपण बघतो रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर, सांगलीच्याही काही भागात, सोलापूर आणि बीडच्या, लातूर, धाराशिवच्या काही भागात पावसास अनुकूल ढगाळ परिस्थिती आहे, परंतु हलक्या पावसाचं वातावरण आहे. कमी दाबाचं क्षेत्र जे बंगालच्या उपसागरात तयार झालंय त्याचा किती प्रभाव महाराष्ट्रावर पडतो यावर आता पुढचं पावसाचा प्रभाव अवलंबून असणार आहे. ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल. देशातून मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू झाला असून दोन दिवस सातत्याने मान्सून परतीचा प्रवास करतो आहे. राजस्थानचा बहुतांश भाग, हरियाणाचा थोडा भाग आणि गुजरातच्या काही भागातून मान्सूनने परतीचा प्रवास सुरू केला आहे. महाराष्ट्रात देखील पाच तारखेपासून पंधरा तारखेच्या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रातून मान्सून माघार घेईल. जी एफ एस मॉडेलने तरी अजून मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकण, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात देखील पावसाचा प्रभाव कायम राहण्याची शक्यता वर्तवलेली आहे. त्यामुळे आज, उद्या आणि परवा असे तीन दिवस किती पाऊस पडतो यावर आता मान्सूनचा शेवट अवलंबून आहे.
बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाचा प्रभाव आणि अरबी समुद्रात तयार होत असलेल्या कमी दाबाचा प्रभाव एकत्रितपणे आपल्याला पंचवीस सव्वीस तारखेला दिसणार आहे. साधारणपणे महाराष्ट्राच्या काही भागात म्हणजेच संपूर्ण कोकण, पश्चिम महाराष्ट्राचा उत्तरेकडील भाग, संपूर्ण मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्याचा पश्चिमी भाग या काही भागात मोठं पावसाळी क्षेत्र तयार होऊ शकतं असा अंदाज अजून कायम आहे. मात्र बऱ्याचदा शेतकऱ्यांची तक्रार आहे, सर वातावरण तयार होत आहे, मेघगर्जना देखील होते, त्या प्रमाणात पाऊस पडत नाही आणि साधारणपणे असं थोडंफार होऊ शकतं. तरी देखील मी महाराष्ट्रात बघितलेलं आहे की बऱ्याच भागात चांगला पाऊस या दोन दिवसामध्ये देखील किंवा दोन तीन दिवसामध्ये देखील झालेला आहे. ज्यांना वर्षभर पाऊस झाला नाही त्यांना देखील काही चांगल्या भागात पाऊस झाल्याचं शेतकऱ्यांनी मला कळवलं आहे. अनेक शेतकरी फोनवरून माझ्या संपर्कात आहेत. एक मोठं वादळी क्षेत्र पंचवीस सव्वीस सत्तावीस असं मुंबईच्या आजूबाजूने तयार होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे या भागात पावसाचं प्रमाण अधिक राहण्याचा अंदाज कायम आहे. मात्र उर्वरित महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव हा सत्तावीस तारखेपासून कमी व्हायला लागेल. केवळ मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर कोकण असंच पावसाळी वातावरण सत्तावीसला राहणार आहे. अठ्ठावीसला हे वातावरण थोडं गुजरातवर सरकण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात बऱ्यापैकी उघडीप मिळेल, परंतु मी असं म्हणतोय तेव्हा एक लक्षात ठेवा, काही विभागात स्थानिक वातावरण अनुकूल झाल्यास त्या ठिकाणी पाऊस पडू शकतो. आता आपण तीस तारखेला जर अंदाज बघितला तर थोडं छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर आणि नाशिक पूर्व भागात पावसाचा अंदाज या ठिकाणी मॉडेल दाखवत आहे. त्यामुळे अशा प्रकारचा पाऊस अधूनमधून होत राहील. आपण बघतो तीन तारखेला पूर्व विदर्भात पाऊस दिसतोय, इतरत्रही विरळ पावसाची शक्यता आहे. त्यामुळे लगेच पाऊस उघडणार नाही, पाऊस येत राहणार आहे, परंतु त्याचं प्रमाण खूप कमी होईल. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने आज देखील, कारण या मॉडेल मी इतर मॉडेलच्या तुलनेत खूप विश्वास करतो, विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकण, पश्चिम महाराष्ट्र असं बहुतांश भागात पावसाचं वातावरण आहे. कोकणात अतिवृष्टीची परिस्थिती दाखवलेली आहे. अतिवृष्टी वगैरे काही होणार नाही, मात्र पावसाचं प्रमाण या ठिकाणी राहील. काही ठिकाणी मात्र कोकणात मुसळधार पाऊस होऊ शकतो असं वातावरण आहे. त्याचा प्रभाव थोडा घाटमाथ्यावर आणि कोकणाला लागून असलेले सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, नाशिक या विभागाच्या पश्चिमी भागांना देखील जोरदार पावसाचा फटका बसू शकतो. अहिल्यानगर, बीड आणि छत्रपती संभाजीनगरचा पश्चिमी भाग उत्तर महाराष्ट्रातील तीनही जिल्ह्यामध्ये पावसात जोर राहण्याची शक्यता आहे. सत्तावीस तारखेपर्यंत महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पावसाचा प्रभाव राहील असं ई सी एम डब्ल्यू मॉडेलने दाखवलं आहे. मात्र अठ्ठावीसपासून मात्र ह्या पावसाचा प्रभाव संपणार आहे आणि महाराष्ट्रावरचा प्रभाव संपतोय म्हणजे मान्सूनच्या पूर्वकाळ आणि मान्सूनचा उत्तर काळ, ज्याला आपण परतीचा पाऊस म्हणतो, याचा प्रभाव खऱ्या अर्थाने अठ्ठावीसपासून संपेल आणि नंतर मात्र पडणारे पाऊस हे अतिशय विरळ आणि तुरळक स्वरूपातले असतील. मात्र महाराष्ट्रात दहा तारखेपर्यंत पाऊस येण्याची शक्यता कायम आहे. मान्सून आणि परतीचा प्रवास करणारा मान्सून यांचा मिश्र काळ हा साधारण सत्तावीस अठ्ठावीसपर्यंत आहे भारतामध्ये आणि तो एकोणतीस तारखेला कमजोर व्हायला सुरुवात होईल. तीस तारखेला त्याचं अस्तित्व संपेल आणि दक्षिण भारतातील पावसाचा प्रभाव सुरू होईल, म्हणजेच ईशान्य मान्सूनचे संकेत यायला सुरुवात होणार आहे. तुम्हाला माहिती आहे, जसा नैऋत्य मान्सून संपतो, कमजोर होतो, तसं ईशान्य मान्सूनचं वातावरण सुरू होतं. साधारण याचा कालावधी हा ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर असं तीन महिने असतो. हा पाऊस मात्र केवळ बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात आणि दक्षिण भारतात कर्नाटक, आंध्र प्रदेश, रायलसीमा, तामिळनाडू आणि केरळ याच राज्यांमध्ये पडतो. साधारण ऑक्टोबरची सुरुवातीपासूनच विदर्भातील पावसाचा जोर संपणार आहे आणि त्यामुळे विदर्भकरांनी तशी मानसिक तयारी ठेवावी. लानिना असला तरी आयोडीची साथ न मिळाल्यामुळे ऑक्टोबरमधील पावसाचा प्रभाव कमी होतोय. गेल्या वर्षी एलनिनो होता, परंतु आयोडी सक्रिय असल्यामुळे पावसाचं प्रमाण समतोल राहिलं. आज देखील पावसाचं प्रमाण वाढतंय, कारण एक कमी दाबाचं क्षेत्र हे बंगालच्या उपसागरात तयार झालं असून ते महाराष्ट्रावर सरकणार आहे. पंचवीस, सव्वीस, सत्तावीस असं रत्नागिरी, रायगड, पालघर, मुंबई आणि ठाणे जिल्ह्यात पावसाचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. नाशिकसह पश्चिम अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर आणि मालेगावसह धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यात पावसाची शक्यता कायम आहे. इतरत्र मात्र म्हणजे मराठवाड्याचा दक्षिणी भाग आणि पश्चिम महाराष्ट्रातील दक्षिणी भागातून पावसाचं प्रमाण कमी व्हायला सुरुवात होणार आहे. महाराष्ट्रामध्ये अजूनही पावसाची शक्यता कायम आहे, परंतु आपण बघतो सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली या काही भागात आता पावसाचं प्रमाण हळूहळू कमी व्हायला लागणार आहे. आपण बघतो की एक चक्राकार स्थिती बंगालच्या उपसागरात तयार झाली असून हलक्या कमी दाबाच्या स्वरूपात ती भा भूभागावर सरकणार आहे आणि त्याचा परिणाम महाराष्ट्रावर देखील काही ठिकाणी होऊ शकतो.
आज महाराष्ट्रामध्ये खास करून अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, मालेगाव पूर्व, जळगाव, नाशिक पूर्व, सोलापूर, लातूर, धाराशिव, पुणे आणि सातारा पूर्व, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या काही भागात पावसास अनुकूल स्थिती आहे. म्हणजे आज देखील महाराष्ट्रात पाऊस होण्याची शक्यता आहे. आपण जर बघितलं तर पूर्व विदर्भाच्या दरम्यान एक हजार चार हेक्टोपास्कलचा हवेचा कमी दाब तयार होतोय आणि जिथे हवेचा दाब कमी होतो तिथून समुद्रातून बाष्प खेचलं जातं. त्या पद्धतीचं परिस्थिती आपण बघतो आहोत. सव्वीस तारखेला देखील अरबी समुद्रातून काही बाष्प हे महाराष्ट्रावर खेचलं जाण्याची शक्यता आहे. आपण बघतोय पूर्व विदर्भात सव्वीस तारखेला एक हजार तीन हेक्टोपास्कलचा अंतर्गत कमी दाब असून बाहेरील कमी दाबाची परिस्थिती एक हजार चार हेक्टोपास्कलची आहे. मुंबईच्या आजूबाजूने तयार होत असलेलं एक हजार सहा हेक्टोपास्कलचं वातावरण आहे. एकूणच आपण बघतो की साधारणपणे उद्या सव्वीस तारखेला विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण, मध्य महाराष्ट्र या काही भागात अतिशय जोरदार पावसाची शक्यता दाखवण्यात आलेली आहे. हा शेवटचा पावसाचा प्रभाव आहे हे लक्षात ठेवा. पालघरसहित नाशिक पश्चिम भागामध्ये आणि मुंबईच्या आजूबाजूने दोन दिवस पावसाचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकूणच या वातावरणाचा किती प्रभाव महाराष्ट्रावर टिकतो आणि किती अनुकूल वातावरण तयार होतं हे सर्व बाबी आता पुढील दोन तीन दिवसावर अवलंबून आहेत. मात्र मान्सूनचा प्रभाव संपूर्णपणे महाराष्ट्रातून अठ्ठावीस तारखेला कमजोर होणार आहे, एकोणतीस तारखेला भारतातून कमजोर होणार आहे आणि त्यानंतर मात्र तीस तारखेपर्यंत हलक्या स्वरूपात पाऊस महाराष्ट्रात आणि इतरत्र पडत राहील, थोडं उत्तर महाराष्ट्र वगैरे. पण नंतर पावसाचं प्रमाण कमी होईल आणि दक्षिणेकडे म्हणजे बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात आणि तामिळनाडू, केरळ, कर्नाटक, आंध्र प्रदेश, रायलसीमा, तेलंगणाचा दक्षिणी भाग या ठिकाणी पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल. महाराष्ट्रातील पाऊस बऱ्यापैकी उघडणार आहे, परंतु संपूर्णतः महाराष्ट्रातील पाऊस उघडणार नाही, विरळ स्वरूपात पाऊस होत राहील. त्यामुळे सर तुम्ही पाऊस संपेल असं सांगितलं होतं, पाऊस पडतोय, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया शेतकऱ्यांच्या येऊ शकतात. परंतु सर्वांनी लक्षात ठेवा की आपण साधारणपणे दोन तारखेला बघतोय की खूप चांगला पाऊस कोकण किनारपट्टीसहित पश्चिम महाराष्ट्रात अपेक्षित आहे. त्यामध्ये कोल्हापूर, सांगली, सोलापूर, पुणे, सातारा, जवळपास रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ह्या पावसाचा प्रभाव राहणार आहे. त्यामुळे पाऊस एकदम संपणार नाही, काही विभागात पाऊस होत राहणार आहे, परंतु दक्षिणेला पाऊस सरकेल.
आणि मी पुन्हा एकदा सांगतो की I O D यावर्षी अतिशय कमजोर स्थितीमध्ये आहे, निगेटिव्ह आहे आणि त्यामुळे ऑक्टोबरमध्ये फार पाऊस अपेक्षित नाही, कारण चित्र पूर्णपणे हवामानाचं बदलतं आहे. कोरडी हवा ही महाराष्ट्राकडे सरकते आहे आणि त्यामुळे विदर्भातून आणि उत्तर महाराष्ट्रातून मान्सून यावर्षी लवकर माघार घेईल असं चित्र निर्माण होऊ लागलं आहे.